हा आहे साबुदाणा, जिरं आणि मीठ. याच्या आपण पापड्या करणार आहोत. मी पापड्यांचा एक प्रकार आपल्याला दाखवलेला आहे की ज्या शिजून आपण केलेल्या आहेत. साबुदाणा शिजवणार आहोत, पण तो जरा वेगळ्या रीतीने. विकतच्या काही पापड्या कशा असतात की ज्यामध्ये अख्खा अख्खा साबुदाणा दिसतो, तशा प्रकारच्या आपण साबुदाण्याच्या पापड्या तयार करत आहोत. नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. तुमच्या सगळ्यांचं माझ्या या भागामध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आपण तयार करत आहोत साबुदाण्याच्या पापड्या. अनेक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की जेवढा मी साबुदाणा घेते तर त्याच्या पाऊणपट आपल्याला भिजवल्यानंतर पाणी ठेवायचं असतं. तर तसंच मी ह्याही वेळेला करणार आहे. हा साबुदाणा आहे, हा एक वाडगा भरून आहे. हा आणखी एक वाडगा आपण साबुदाणा घेणार आहोत आणि तो भिजवणार आहोत. हा भिजवलेला साबुदाणा आहे, आपण बघतोय या वाडग्याने आपण पाऊण वाडगं पाणी घालणार आहोत. म्हणजेच आपल्याला एकूण 1.5 वाडगा भरून पाणी घालायचं आहे. आता ह्याकरता जो आपण साबुदाणा भिजवला त्याच्यापेक्षा वेगळं पाणी आपण घालणार नाही आहोत, त्यामुळे छान साबुदाणा भिजला गेला पाहिजे. आपण साबुदाण्यावर झाकण ठेवतो आहोत आणि आपण भिजल्यानंतर तो बघायचा आहे की कसा भिजतोय ते. साधारण एक 5-6 तास तरी भिजायला वेळ लागतो. व्यवस्थित साबुदाणा भिजलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये जिरं आणि मीठ आधीच मिसळून द्यायचं आहे. आपण पाहतो आहोत इडली स्टँड आहे, त्याच्यामध्ये आपण या वाफवणार आहोत पापड्या. हे सगळं खालीवर असं करून घ्यायचं आहे. मिठाचा अंदाज हा पूर्णपणे आपल्याला जेवढं लागतं तेवढाच घालायचा आहे. सुरुवातीला आपल्याला थोडंसं हे रिफाईंड तेल आहे, त्यामुळे मी ते ग्रीस करून घेणार आहे. आता आपण इडली स्टँडचा वापर करतोय, पण कढईमध्ये पाणी ठेवून जेव्हा आपण वाफवतो त्याप्रमाणे ताटल्या असतील, वाट्या असतील, त्याच्याही मध्ये या पापड्या तयार केल्या जातात आणि ते आपल्याला इडली स्टँडमधून काढायचं आहे. खूप दाट पसरायचं नाही, मग साबुदाणे आपोआपच जसे शिजतात तसे एकमेकांना चिकटले जातात. दाट मात्र करायचं नाही.
नाहीतर मग आतपर्यंत ते तळले जात नाहीत. साबुदाण्याच्या पापड्या जेव्हा आपण तळतो, ह्या तळूनच करायला लागतात, ह्या काही भाजता येत नाहीत. त्या आतपर्यंत मग तळल्या जात नाहीत किंवा तेल जास्त लागतं, तेल किंवा तूप तळण्याकरता. म्हणून याप्रमाणे आपण तयार करून घ्यायचं आहे आणि इडली स्टँडमध्ये ठेवायचं आहे. असं मी सर्व तयार करून घेते. या पापड्या जशा मी दाखवते तर त्याप्रमाणेच तांदूळाच्या पालकाच्या फेण्या मी या पद्धतीतच दाखवलेल्या आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मी देईन, त्याही जरूर बघा. जशी इडली आपण वाफवतो त्याप्रमाणे आता वाफवून घ्यायचं आहे. अजून एक तरी स्टँड एवढ्या पापड्या नक्की होतील यामध्ये. याप्रमाणे आपल्या छान वाफवलेल्या पापड्या तयार आहेत. अशा या सहज सुटतायत, आपण त्या वाळत घालूया. आपण पाहू शकतोय छान अशा सुटतायत, त्या वाळत घालायच्या आहेत. थोड्याशा निवल्या ना की आपल्याला सहज काढता येत आहे. साबुदाण्याच्या खिचडीला जसं आपण मीठ घालतो तसंच साबुदाण्यामध्ये मीठ घालून ठेवायचं आहे, तेच पुरेसं होतं. पांढऱ्या शुभ्र पापड्या जर दिसायच्या असतील तर तुम्ही जिरं नाही घातलं तरी चालेल, नुसतं मीठ घालून पण सुंदर पापड्या होतात. हा दुसरा स्टँड पण आपण लावून दिलेला आहे इडलीचा. याही आपल्या पापड्या तयार आहेत, छान अशा पारदर्शक दिसतायत, कच्चा साबुदाणा राहिलेला नाही. मी ह्या वेळेला थोड्याशा पाण्यामध्ये ही ताटली ठेवून दिलेली आहे, त्यामुळे लवकर अजून ती तयार झालेली आहे. आपण बघू शकतोय सगळ्या सोडवून घ्यायच्यात आपण. हे पाहिलं, आपण पटकन सोडवू शकलो. गार व्हायची वाटच बघायला नको, पाण्यामध्ये ठेवलं तरी सुटतंय. थोडंसं गार पाणी घेऊन त्याच्यामध्ये जर हा स्टँड ठेवला तर पटापट पापड्या सुटतील. बघितलं किती सहज अशा सुटल्या.
सगळ्या मिळून आपल्या 52 साबुदाण्याच्या पापड्या तयार झाल्या आहेत 2 वाडग्यांमध्ये. ह्या वाफेवरच्या साबुदाण्याच्या पापड्या वाळलेल्या आहेत. आपण इडली स्टँडमध्ये त्या केलेल्या होत्या, त्या आपल्याला तळून बघायच्या आहेत. याचं वैशिष्ट्यच हे की अख्खे अख्खे साबुदाणे याच्यामध्ये राहतात. तुम्ही बघू शकता, ज्या वेळेला आपण साबुदाणा शिजवतो त्यावेळेला तो एकजीव होतो, त्यामुळे साबुदाणा अख्खा राहत नाही, म्हणून याला वाफेवरच्या साबुदाण्याच्या पापड्या असं म्हणतात. वाफेवरच्या पापड्या साबुदाण्याच्या एकदम छान असं त्याला ऊन लागलेलं आहे. आपण ते तळणार आहोत. आता एकदम पूर्ण साबुदाणा साबुदाणा असाच दिसतोय वाफेवरच्या या पापड्यांचा. याप्रमाणे वाफेवरच्या पापड्या तुम्ही नक्की जरूर करून बघा, खूप आवडतील तुम्हाला. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनेलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच छान व्हिडिओसह. धन्यवाद.